आणि तेवढंच नाही, संताचं आणि देवाचं आतुरत प्रेम आहे. तुम्ही म्हणाल महाराज संत कोणते? संत तर भरपूर आहेत. आणि तुकोबारायांनी वारी केली, सोपं नाही. आणि तुकोबारायांनी वारी केली, त्याच्या संताचं आणि देवाचं प्रेम आहे. आणि वारकरी वारी करतात, त्याच्यात आवड आहे. जेव्हा देवा मात्र आहे, जेव्हा देव देवाची वारी करतो, त्याच्यात सुंदर जसं प्रेम आहे.
वा.
कोणी तुम्ही म्हणाल कोण? महादेवजी. आणि आपल्या पहिलं वारी केली त्या महादेवजीनं, पंढरीची वारी. पंढरीची वारी केली. महादेवजी निघाले पंढरपूरला आणि तिकडून पार्वती माता आले. कुठं चालले महादेवजी? हातामध्ये पताक घेऊन पंढरीच्या वारीला. आम्हाला येऊ वाटत नाही का? अय पार्वती, तुला काय नांदेड मधलं काय फिरणं वाटलं का काय? तिथं 11 लाख 12 लाख यात्रा असती म्हणतात, तुझ्यानं जमत नाही. नाही, मी येणारच. मग महादेवाला हाच म्हणावं लागल. इथं चांगले चांगले सुद्धा हाच म्हणतात बायको पुढं, हाच म्हणावं लागलं. सर्व पार्वती माता महादेवजी निघाले पंढरपूरला. आणि ही गोष्ट गणपती बाप्पांना कळाली. अय महादेवजी कुठं चालले? पंढरीच्या वारीला. मग तेव्हा महादेवजीनं सांगितलं, पहिलाच ढेल नंदी पण आला. गेले नंदीवर बसून सगळे. मग पार्वती माताने सर्व ते पंढरपुराची गर्दी पाहिल्या बरोबर पार्वती माता म्हणू लागली, आता मी येणार नाही, हे तुमचं पांडुरंग आणि तुम्हीच जावा म्हणजे, मी नाही येत. मग राहिले किती? बोला चला, राहिले किती? 3. निघाले किती होते? 4. राहिले 3. मग निघाले. मग तेव्हा लोक आडवा झेंडा करू लागले, आय इथं काय आम्हाला मारायला आणला काय नंदी? मग तेव्हा महादेवजीनं सांगितलं, नंदी तू आता इथं थांब मारुती पुढं. म्हणला मार तो नंदी काय म्हणला, भगवान महादेवजी मी तुमच्याशिवाय कुठंच नाही थांबणार, मी काय कलियुगातला नंदी आहे का काय? महादेवजीनं सांगितलं, मारुती माझाच अवतार आहे, नाही मी मान्य नाही करत. मग नंदीनं सांगितलं, प्रमाण सांगा. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. वजनदार माता होती ती, सोपं नाही, तिच्या पोटी आलाय, सोपं नाही, माझाच अवतार आहे. मग तिथं थांबला नंदी.
मग राहिले किती? दोन, गणपती बाप्पा आणि महादेवजी. मग महाद्वारापर्यंत आले, मग पायऱ्याच पायऱ्या. मग त्या महादेवजीने सांगितलं, गणपती तू पहिला ढेला आहे, तू आता बाजूला हो म्हणले, बाजूला हो. गणपती काय पण आणतो, बासुंदी, कढी, काय पण गोड आणतो. महादेवजी अशी फिट बॉडी आहे ना. मग गणपतीला सांगितलं, तू आता इथंच थांब, अजूनही तुम्ही पंढरपूरला जा, महाद्वारापाशी गणपती नावाचं मंदिर आहे तिथं, आणि तिथं पाया पडत जा. मग राहिले किती? एक, महादेवजी. मग तेव्हा आले पांडुरंगापाशी. पांडुरंग सांगितलं, महादेवजी मी देव आहे देव, पण तुम्ही माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे, तुम्ही महादेव आहे. तेव्हा पांडुरंगाने सांगितलं, देवा हे चुकीचं झालं, महादेवजी हे चुकीचं झालं, मी तुमच्याकडे आला पाहिजे पण तुम्हीच माझ्याकडे आले. मग तेव्हा महादेवजीने सांगितलं, पांडुरंगा मी देवा देव म्हणून मला अवतार आलो नाही, मी वारकरीचा अवतार घेऊन आले, मला कुठेतरी जागा द्या. मग पांडुरंगाने आपल्या दोषकेवर जागा दिली. विठाल, देवाची वारी देव करतोय, सोपं आहे का? महादेवजी सुना वारी करतात. विठाल विठाल.